लय वरती चढला साप. कुठून यायचं? शिडी आहे का?
ये सीढ़ी से आना पड़ेगा.
एवढ्या वरती कसं चढलं साप?
मैं लड़की को बोली, देख क्या को चल रहा है, तो बोली साथ ही है वो.
हाँ.
हाँ, उसमें पाइप वाइट है ना, पाइप इसमें.
वो पाइप में घुसा है क्या अंदर?
हाँ, उसके अंदर.
आपने देखा उसको?
हाँ.
अभी गिरूंगी नहीं ना, वेट ज्यादा है.
बीच बीच में पैर रखिए. निकला नहीं, वही पाइप के अंदर ही है.
वेट ज्यादा है ना मेरा.
उसका मुंह उस साइड क्या था, अभी निकल रहा था ना, उस साइड को मुंह है उसका.
उस साइड को है क्या वो?
हाँ, देखी नहीं, खाली मुंह देखी. लड़की बोल रही बहुत बड़ा है, क्या मालूम कितना बड़ा है.
पण तर आपण दोन्ही साईडनी गोळा लावलेला आहे मित्रांनो, कापडाचा गोळा लावलाय. हवा खूप येते, माझा आवाज पण तुम्हाला काही जास्त येणार नाही पाईप मध्ये, त्यामुळे आपण खाली जाऊनच त्याला पॅक करणार आहे आणि खालीच तुम्हाला माहिती देते. पकड़ लीजिए, ज्यादा हिलाओ मत उसको. अभी कौन सा सांप है ना भाभी, वो वहाँ ऊपर नहीं दिख रहा था. लंबा पाइप है ना, जरा टॉर्च से देखेंगे, जहरीला है बिना जहरीला है, फिर उसको रेस्क्यू करेंगे. अभी मेरे को भी पता नहीं इसमें कौन सा सांप है.
मेरे को भी नहीं पता कौन सा है, देख.
बच्चे ने देखा था ना, कितना बड़ा सांप था भाई?
हाँ,
मैंने खाली मुंह देखा था.
मुंह देखा था क्या? मतलब पूरा बॉडी नहीं देखा?
ये
नहीं.
अरे भाभी, ये सांप नहीं है, सांप नहीं है, ये घोरपड़ है, monitor lizard.
हाँ हाँ, क्या है? बड़ा सा है,
छोटा है.
मला वाटलं कार्टून निघाल.
घोरपड घोरपड आहे, साप म्हणून घोरपड म्हणून.
हाँ, ये ओ, जो छिपकली जैसा रहता वो.
हा, चल घरी घेऊन आपल्या.
हाँ, monitor lizard. आपके उधर क्या बोलते हैं उसको? विष खोपड़ा ना? बरोबर ना?
कोबरा बोलते ओ.
विष खोपडा.
हाँ.
तर या ठिकाणी साप, त्यांना तोंड दिसलं, त्यांना वाटलं लहान मुलींनी पाहिलेलं साप आहे वाटलं, पण ते आहे घोरपड.
वही.
घोरपड घरावर चढले असेल, त्यांना ते तोंडच दिसल्यामुळे ते कन्फ्यूज झाले नेमकं साप आहे का घोरपड आहे. तर आपण काय करूयात, तिला पाईपमधून बाहेर काढूयात आणि बघूयात केवढी आपण. तर घोरपड मित्रांनो, ह्या ज्या रेषा दिसतात आहे ना, जसे जसे ती एकदम मोठी होती ना, ह्या रेषा निघून जातात बघा. आणि अरे हो राजा, हो तुला सोडणार आहे, इथे सोडणार आहे. आणि इथे बघा कात, कात जसं साप कात सोडते ना तशी ही बघा, ही पण कात सोडते. ह्याच्या शेपटीकडची जी बाजू आहे ना, ह्याची कात अजून तिने सोडलेली नाहीये. आणि ज्या पद्धतीने शेपटीचा रंग दिसतोय, कुठेतरी दगडाखाली मातीत वगैरे लपून बसली असेल आणि शिकारीच्या शोधामध्ये ती ह्याच्या घराच्या बाजूला आली आहे.
मम्मी, घर घेऊन येऊ आपण घरी.
भाभी, इससे कुछ तकलीफ नहीं है, जहरीला वगैरह नहीं रहता, इसलिए आप डरो नहीं, गलती से आ गया होगा.
हाँ हाँ हाँ.
खोबरा खोबरा बोले माणसं खोबरा आहे.